मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण पोखरा योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन सरकारी सुविधांची माहिती सर्वात आधी मिळेल. पोखरा योजना काय आहे? पोखरा म्हणजेच पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं कृषी विकास योजना. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना त्यांची शेती सुधारण्यासाठी आर्थिक मदत करणे आहे. ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची सुविधा नाही किंवा जे लहान शेतकरी आहेत त्यांच्यासाठी ही योजना खूप महत्त्वाची आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेततळी आणि इतर जलसंधारण कामे बांधण्यासाठी सरकारकडून अनुदान मिळते. आता आपण या योजनेचे फायदे पाहूया. पोखरा योजनेचे अनेक फायदे आहेत, त्यापैकी आपण काही महत्त्वाचे फायदे पाहू. या योजनेमुळे शेतात पाणी साठवण्यासाठी शेततळी तयार करता येतात. त्यामुळे मान्सून व्यतिरिक्त इतर वेळीही पिकांना पाणी देणे शक्य होते. तयार केलेल्या शेततळ्यामुळे ठिबक सिंचन आणि स्प्रिंकलर सिंचन यांसारख्या आधुनिक सिंचन पद्धती वापरणे सोपे होते. यामुळे पाण्याची बचत होते. वेळेवर पाणी पुरवठा केल्यामुळे पिकांची वाढ सुधारते आणि त्यातून उत्पादन वाढते. शेततळ्यातील गाळ शेतात वापरल्याने जमिनीची सुपीकता वाढते. जलसंधारण कामांमुळे भूजल पातळी सुधारण्यास मदत होते. या योजनेतून शेतकऱ्यांना किती अनुदान मिळते? या योजनेअंतर्गत मिळणारे अनुदान कामाचा प्रकार आणि शेतकऱ्यांच्या श्रेणीनुसार बदलते. साधारणपणे खर्चाच्या पन्नास टक्के ते पंचाहत्तर टक्के पर्यंत किंवा एक निश्चित कमाल मर्यादा अनुदान म्हणून मिळू शकते. उदाहरणार्थ, शेततळ्याच्या आकारानुसार वेगवेगळ्या अनुदानाची मर्यादा निश्चित केली जाते. या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया. पोखरा योजनेसाठी अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे उपलब्ध आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाच्या महाडीबीटी महाडीबीटी अधिकृत वेबसाईटला भेट द्या. वेबसाईटवर गेल्यावर कृषी विभाग, ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट निवडा. त्यानंतर तुम्हाला पोखरा योजना, पोखरा स्कीम किंवा कृषी विकास योजना, ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट स्कीम नावाचा विभाग दिसेल, त्यावर क्लिक करा. पुढे योजनेची सविस्तर माहिती काळजीपूर्वक वाचा आणि ऑनलाईन अर्ज करा. अप्लाय ऑनलाईन बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला एक नवीन अर्ज दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती, जमिनीची माहिती आणि तुम्ही करत असलेल्या कामाबद्दल माहिती भरावी लागेल. माहिती भरल्यानंतर आवश्यक कागदपत्रे जसे की आधार कार्ड, जमिनीचा सातबारा उतारा, आठ अ उतारा, बँक खाते पासबुकची प्रत इत्यादी स्कॅन करून अपलोड करा. त्यानंतर भरलेला अर्ज एकदा पुन्हा तपासा आणि सबमिट बटनावर क्लिक करा. अशा प्रकारे पोखरा योजनेसाठी तुमचा ऑनलाईन अर्ज भरला जाईल. अर्ज सादर केल्यानंतर तुम्हाला एक अर्ज क्रमांक, ॲप्लिकेशन नंबर मिळेल. तो क्रमांक तुमच्याकडे जपून ठेवा. या क्रमांकाच्या मदतीने तुम्ही वेळोवेळी भरलेल्या अर्जाची माहिती पाहू शकता. ऑफलाईन अर्ज प्रक्रिया. सर्वप्रथम अर्जदाराला कृषी सहाय्यक, ॲग्रिकल्चरल असिस्टंट किंवा तालुका कृषी अधिकारी, तालुका ॲग्रिकल्चरल ऑफिसर यांच्या कार्यालयात जाऊन पोखरा योजनेचा अर्ज घ्यावा लागेल. अर्ज मिळाल्यानंतर त्यात विचारलेली सर्व माहिती व्यवस्थित आणि अचूकपणे भरा.
माहिती भरल्यानंतर आवश्यक कागदपत्रांच्या झेरॉक्स प्रती अर्जासोबत जोडा. भरलेला अर्ज आणि आवश्यक कागदपत्रे कृषी सहाय्यक किंवा तालुका कृषी अधिकारी यांच्या कार्यालयात जमा करा. अर्ज जमा केल्यानंतर अर्जाची पावती घ्यायला विसरू नका. या पावतीच्या आधारावर तुम्ही तुमच्या अर्जाची पुढील माहिती पाहू शकता. महत्त्वाची माहिती. अर्ज केल्यानंतर कृषी विभागाचे अधिकारी शेताची पाहणी करू शकतात आणि योजनेच्या नियमांनुसार तुमच्या कामाची गरज आणि पात्रता तपासू शकतात याची नोंद घ्या. अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला काम सुरू करण्याचे निर्देश दिले जातील. काम पूर्ण झाल्यावर तुम्हाला त्याचे फोटो आणि आवश्यक कागदपत्रे पुन्हा सादर करावी लागतील. त्यानंतर अनुदानाची रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा केली जाईल. या योजनेबद्दल लोकांच्या मनात काही प्रश्न असल्यास त्यांची उत्तरे पाहूया. प्रश्न: पोखरा योजना कोणत्या राज्यात लागू आहे? उत्तर: ही योजना महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, ओडिशा यांसारख्या अनेक राज्यांमध्ये वेगवेगळ्या नावांनी लागू आहे. प्रश्न: स्वतःच्या खर्चाने तलाव बनवल्यास मला अनुदान मिळेल का? उत्तर: काही राज्यांमध्ये स्वतःच्या खर्चाने केलेल्या कामासाठी देखील अनुदान दिले जाते, परंतु त्यासाठी पूर्वपरवानगी घेणे आवश्यक आहे. प्रश्न: माझ्याकडे जमिनीचा छोटा तुकडा असला तरी मी अर्ज करू शकतो का? उत्तर: होय. जर तुमच्याकडे शेतीसाठी थोडी जमीन असेल आणि तिथे तलाव बनवता येत असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. प्रश्न: अनुदान मिळायला किती वेळ लागतो? उत्तर: अर्ज मंजूर झाल्यावर पाहणी, काम पूर्ण झाल्यावर आणि अहवालानंतरच अनुदान खात्यात जमा होते. सहसा तीन ते सहा महिने लागू शकतात. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या खाली मी काही महत्त्वाच्या लिंक्स दिल्या आहेत, आपण तिथे जाऊन पाहू शकता. हे चॅनल सरकारी योजनांविषयी उपयुक्त माहिती पुरवणारे एक महत्त्वाचे चॅनल आहे, त्यामुळे हे चॅनल तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा. धन्यवाद.